या ठिकाणी या ठिकाणी वर्ग पाचवी आणि सातवीचे मुलं बसलेले आहे आणि मी तुम्हाला या ठिकाणी हे खिळे तुम्हाला दिले होते आहे ना. किती खिळे होते हे?
तेरा.
तेरा खिळे होते. आणि तुम्हाला काय सांगितलं होतं?
एका खिळ्यावर बारा खिळे.
हां, एका खिळ्यावर हे बाकीचे उरलेले बारा खिळे तुम्हाला सेट करायचे. सेट करायचे म्हणजे बॅलन्स कसे होतात ते करून बघा. तुम्ही सगळ्यांनी करून बघितलं?
हो.
कोणाला जमलं मग?
कोणालाच नाही.
हा, जमला का कोणाला?
कोणालाच नाही.
नाही जमला. तर आपण बघा, <coughs> सॉरी, आपल्याला माहित आहे प्राचीन काळामध्ये बरेचसे तपस्वी महामुनी जे आहे ते एका पायावर उभं राहून कितीतरी वर्ष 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 तप करायचे, माहित आहे? मग ते कसं करत असतील एकाच पायावर म्हटलं तर? तर ते त्यांचं जमिनीशी ते बॅलन्स बरोबर करायचे. आता आपल्याकडे जमीन म्हणून आपण आता या ठिकाणी वर्गात आपण खिळा ठोकणार नाही आहे ना खाली. मग मी एक हा पुठ्ठा घेतलेला आहे आणि या पुठ्ठ्याचा आपल्याला सेंटर पॉइंट काढायचा आहे. काय करायचं?
Centre point.
मग सेंटर पॉइंट काढण्यासाठी मला काय करावं लागेल की या पुठ्ठ्याचे जे शिरोबिंदू आहे, समोरासमोरील शिरोबिंदू एकमेकांशी जोडावे लागतील. बघा, समोरासमोरील हा चौरस पुठ्ठा घेतला आहे मी आणि हा चौरस पुठ्ठा घेतला आणि आता याला मी काय करणार आहे, दोन्ही एकाला एक ज्या ठिकाणी जुळतायत, हां, म्हणजे एक प्रकारे हे काय आहे, दोन कर्ण आहेत, चौरसाचे दोन कर्ण आहेत, दोन्ही कर्ण एकमेकाला काय असतात, लंब असतात, माहिती आहे आपल्याला बरं गणितामध्ये.
Centre point.
तर आता या ठिकाणी याचा जो सेंटर पॉइंट आहे, त्या दोन्हीही कर्णांचा जो छेदनबिंदू आहे त्या छेदनबिंदूला मी काय करणार आहे आता, बरोबर सेंटरला मध्यभागी एक खिळा ठोकणार आहे. ठोकला
हो.
बघा. आणि आता हा फिक्स राहिला पाहिजे म्हणून मी या ठिकाणी याला थोडंसं फेविक्विक टाकणार आहे. म्हणजे आपल्याला आपल्या एका पायाची पकड काय करायची आहे, फिट्ट करून करून घ्यायची आहे. केला हे फेविक्विक म्हणजे खूप हे आहे बिलकुल गम कसं कोणा, ठीक आहे, झाला. मग आता हा फिक्स झालेला आहे.
हो.
हां, आता याला काय करायचं आहे, आता आपल्याला याच्यावर किती ब बसवायचे आहे,
बारा.
बारा खिळे बसवायचे. आता मी हे खिळे थोडे इकडे घेते आणि या खिळ्यावर बरोबर मांडणी मी कशी करणार आहे बघा. पायल झूम करून घेशील ना.
केला होता है ना, बऱ्याच जणांचा बरोबर पण होता, पण थोडंसं कुठे काय चुकलं ते आपण बघूया. किती खिळे होते आपल्याकडे दिलेले?
तेरा.
हा,
तेरा.
किती खिळे होते?
तेरा.
तेरा खिळे होते है ना. मग आता आपण एक खिळा कुठे ठोकला? पुठ्ठ्यावर. म्हणजे आता किती खिळे राहिले?
बारा.
बारा खिळे राहिले. आता बारा खिळे आपल्याला या ठिकाणी सेट करून घ्यायचे आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? बघा, एक खिळा आडवा घेतला मी, है ना, आणि आणि बाकीच्या खिळ्यांची अशा प्रकारे मांडणी केली की ते, आणि आता हा खिळा मी काय केलं काय केलं बॅलन्स केला आहे ना आपण, है ना. म्हणजे एक खिळा आपण या जमिनीशी फिक्स केला आणि उरलेले बारा खिळे, एक खिळा आडवा घेतला, त्याच्यावर पाच या साईडला एका एका डायरेक्शनने ठेवले आणि पाच या साईडला एका डायरेक्शनने ठेवले आणि वरून एक त्याच्या अपोजिट डायरेक्शनने खिळा ठेवून आपण ते बरोबर बॅलन्स करून ठेवले. मग याला आपण काय म्हणू? मॅजिक म्हणायचं?
हो.
मॅजिक म्हणायचं का? नाही, हे आपण एक फक्त बॅलन्स कसं करायचं बघा. राहिलं ना, जादू आहे ना. म्हणजे एका खिळ्यावर किती खिळे उभे आहेत?
बारा.
आहे ना. मग हेच तुम्हाला करायला सांगितलं होतं आहे ना. म्हणजे असे छोटे छोटे प्रयोग असतात, म्हणजे आपल्याला फक्त आपली कल्पकता वापरायची आहे, विचार करायचा आहे की कसं उभं राहू शकते, काय राहू शकते आणि त्या हिशोबाने करायचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण रोज एक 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 नवीन नवीन प्रयोग मी तुम्हाला करून दाखवणार आणि तुम्ही पण हे करून बघायचं आहे. ठीक आहे. तर आज सगळ्यांनी घरी हे तुम्ही करून बघा वाटलं तर आणखी. ठीक आहे.